रिझर्व्ह बँकेकडून न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध लादण्यात आलेत. खातेदारांना रक्कम काढता येणार नाहीये. पुढील 6 महिन्यांसाठी बँकेवर हे निर्बंध लागू असतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मुंबईतील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या कामकाजावर निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयनं निर्बंध घातल्यानं बँकेत ठेवी ठेवणाऱ्या खातेदारांना त्यांची रक्कम काढता येणार नाहीये. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक आता कर्ज देऊ शकणार नाही किंवा ठेवी देखील स्वीकारू शकणार नाहीये. आरबीआयनं गुरुवारी 13 फेब्रुवारीला बँकेचं कामकाज बंद झाल्यानंतर पुढील 6 महिन्यांसाठी हे निर्बंध लागू केलेत. त्यामुळे आता खातेदारांना या बँकेतून रक्कम काढताही येणार नाहीये, तर रक्कम स्वीकारता देखील या बँकेला येणार नाही. पुढील 6 महिन्यांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं न्यू इंडिया बँकेवरती हे निर्बंध घातलेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, रिझर्व्ह बँकेनं आता न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर हे निर्बंध घातलेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अनियमिततेने बँकेच्या कामकाजावर अनेक प्रकारच्या बँकिंग व्यवसायाशी संबंधित निर्बंध घातलेले आहेत. त्यामध्ये आपण बघितलं आरबीआयच्या कठोर भूमिकेनंतर या बँकेला ग्राहकांना कर्ज देता येणार नाही. शिवाय ग्राहकांकडून ठेवी घेण्यास देखील बंदी घालण्यात आलेली आहे. आरबीआयच्या या निर्णयानंतर ठेवीदारांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे आणि बँकेचे खातेधारक आता त्यांच्या खात्यातून पैसे देखील काढू शकणार नाहीये. त्यामुळे आरबीआयने सध्या बँकेवर केवळ 6 महिन्यांसाठी हे निर्बंध घातले. त्यामुळे या काळात बँकेची स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला जाईल आणि आपण बघितलं 6 महिन्यानंतर आरबीआय त्याच्या निर्णयाचा पुनरावलोकन करेल का हे देखील पाहणं गरजेचे आहे. त्यामुळे आरबीआयकडे असं म्हणण्यात आलेलं आहे की बँकेकडील सध्याची रोकड स्थिती पाहता हा निर्देश देण्यात येतोय की ठेवीदारांच्या बचत खाते किंवा चालू खात्यातील इतर खात्यातून कोणत्या प्रकारची रक्कम काढण्याची परवानगी देऊ नये. त्याकडे आता हे देखील बघणं गरजेचं आता की आरबीआय कडनं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जो अनियमितता झाली तो सुधारण्याबाबत बँक काय करते आणि त्यानंतर आरबीआय काय निर्णय घेते याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
निश्चित, नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच आता 6 महिन्यांनंतर हे निर्बंध काढले जाणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.